भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग त्र्याण्णवा. सोलापुरात आपल्या छोट्याशा वास्तव्यात स्वामींनी आपल्या भक्तांच्या हृदयात ईश्वर भक्तीची ज्योत प्रज्वलित केली. लोक निराश झाले होते. स्वामींनी त्यांच्या आयुष्यात चैतन्याच्या बागा फुलवल्या. लोकांचे दैन्य संपवले. लोकांच्या असह्य आयुष्याला सुसह्यतेची झालर लावली. आधी व्याधीतून लोकांची सुटका केली. सर्वांवर सहज कृपा केली. मौनी बाबांना तर ब्रह्मचैतन्य आनंद झाला. स्वामी नेहमी लोकांना सांगत की, अहो मजजे भजती त्यांसी ब्रह्मपदे तुच्छ होती. स्वामींनी एकच संदेश सर्वांना दिला की काही आणि किती संकटे तुमच्यावर कोसळोत, तुम्ही घाबरू नका, डगमगून जाऊ नका. माझ्या भजनात तल्लीन व्हा, मी तुमचे सौख्य पाहीन, इतके की त्या सुखापुढे तुम्हाला ब्रह्मपद तुच्छ वाटेल. स्वामींच्या कृपेचा पाऊस मेघ सतत वर्षत होता. स्वामींच्या असीम कृपेने मुकुंद बुवांचे ज्ञानी स्वरूपात रूपांतर झाले. जणू ज्ञानाने मुकुंद बुवांच्या रूपाने मूर्त रूप धारण केले. स्वामींच्या सोलापुरातल्या वास्तव्यात सर्व लोक आनंद प्रत्यक्ष उपभोगू लागले. त्यामुळे सोलापुराला लोक आता आनंदपूर म्हणून पुकारू लागले. स्वामींचे सोलापुरातले अवतार कार्य आता संपत आले होते. स्वामींनी निर्णय घेतला की आता सोलापूर सोडायचे. ही बातमी लोकांना कळली आणि स्वामी आता आपल्याला सोडून जाणार ह्या कल्पनेने लोक व्याकुळ झाले. सोलापुराला जणू शोकसागराने वेढून टाकले. वियोग दुःखाचे कड वाढू लागले. लोक समर्थांना विनवू लागले की स्वामी आम्हाला सोडून जाऊ नका. तेव्हा स्वामी म्हणाले, तुम्ही स्वधर्माचरण करा, भगवंताचे नित्यस्मरण करा. तुमचे कल्याण व्हावे म्हणून पांडुरंग कमरेवर हात ठेवून उभा आहे. त्याच्या स्मरणात माझे स्मरण मिसळून टाका. काळजी करू नका. मी कुठेही गेलो तरी मी नित्य माझ्या भक्तांपाशीच असतो. स्वामींनी सर्वांना हात जोडून नमस्कार केला आणि समर्थ एकदम अदृश्य झाले. त्या क्षणी लोकांचा दुःख सागर उफाळून आला. लोकांच्या दुःखाला पारावार राहिला नाही. इतक्यात आकाशातून समर्थवाणी प्रकट झाली, मी तुमच्या जवळच आहे. मी आता अक्कलकोटला जातो आहे. तिथे दर्शनाला या. मी तुमच्या हृदयात वास्तव्य करून आहे. ही गोष्ट मात्र कदापिही विसरू नका. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.